मी आज मॉलमधनं हे घेऊन आलो का तर मला हे खूप आवडलं. आईस क्यूबचा, म्हणजे क्यूब तर नाही म्हणणार, what ever, मला नाही माहित त्याला काय बोलतात, tray, ice tray, I don't know. तर मला हे खूप आवडलं का त्याच्यात गोळे तयार होणार आहेत हे जेव्हा बंद करतो तेव्हा बर्फाचे. पण मी थोड्या वेळापूर्वी ठेवलेले, पण ते अजून झाले नाही आहे. पण तरी पण माझ्यात अतिच घाई असल्यामुळे मी खोललं आणि खोलल्यावरती कसलं सुंदर दिसतंय राव ते भाई.
हाफ गोल.
हाफ अर्धा चंद्र अर्धा वर्तुळ. लाईक आता ते मेल्ट झालं तुम्हाला दाखवस्तोवर, पण it was so beautiful यार. You see, oh my god, you cannot see. Oh, बाकी नंतर दाखवतो. This is so pretty, so nice, so sharp. तर आता आम्ही करणार आहोत, ओ my God, हे आणलेलं मगाशी दिसतोय का?
हो दिसतंय. तू दिसायला पाहिजे का?
नाही नाही, मी नाही दिसलो पाहिजे. ओ ओ, अजून पण नाही झालंय ती पण. भाई साप, ह्या अंगठ्या बघ कशा झाल्यात भाई साप, गोट्यांगत दिसतात ते.
अरे वेळ लागणार त्याला, तास लागणार ना.
खेळायच्या गोट्या असतात ना, कंचे. भाई नाही झालंय, त्याला वेळ लागणार अजून पण.
अजून नाही झाला Mayur, होऊ दे.
But the shape I think इकडचा झाला आहे. हे बघ, हे बघ, बघ. ह्याला काढ बाहेर.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ओ कसला भारी आहे, अख्खा झालाय हा परफेक्ट. वाव. आता बघू आपण. पप्पा कॅच. ते जेली असते ना पाण्याची, उफ, खा. पण ते बोरिंगचं पाणी आहे.
कुठलं?
बघू इकडे,
हाताला गार लागतं पाणी भरते इथं.
कसलो भारी आहे यार ते. पडू दे.
लाईट मार ना, फोकस फ्लॅश मार की बघ कसं दिसत.
नाही, ते आतनं पोकळे. उप्स,
अरे फ्लॅश मार ना ते मोबाईलचा टॉर्च.
अहो ते पोकळे आतनं.
फोकस नाही, उजेड कसा पडतो बघ असं ठेवून तिथे भिंतीवर, भिंतीवर अंधारात.
ओ, बघू हा, बघू बघू हा, बघू बघू.